हॅलो मित्रांनो, आज मी तुम्हाला अत्यंत प्रभावी आणि विचार प्रवर्तक कथा सांगणार आहे. गौतम बुद्धांच्या दृष्टिकोनातून ही कथा आयुष्यातलं खरं सुख कोणाला मिळतं हे समजावते. आणि हो, कथा आवडली तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करते. नेहमी आपण त्या गोष्टीच्या मागे धावतो ज्या आपल्या जवळ नाहीत. भविष्यात त्या गोष्टी मिळतील अशी अपेक्षा करतो आणि आजची सुखं ओढून पडतात. या कथेत तुम्हाला समजेल की जो क्षण आताच्या क्षणात आहे तोच सर्वोत्तम काळ आहे आणि तो काळ पूर्ण आत्म्याने जगायला हवा, कारण तो परत येणार नाही. बरेच वर्षापूर्वी एका नगरात एक अतिशय गरीब माणूस राहत असे. तो जेव्हा एखाद्या श्रीमंत व्यक्तीला पाहायचा तेव्हा मनातच म्हणायचा, हे ईश्वरा, तू मला का इतकं गरीब बनवलंस? हे लोक कसे आनंदात आहेत, त्यांच्याकडे किती पैसा आहे आणि मी तर एका एका पैशासाठी तडफडतो. माझ्याकडे फुटी कवडी नाही, पण हे लोक पैसे वाया घालवतात. मला देखील श्रीमंत कर. तेव्हा एक दिवस तो असेच शोकांत बोलत असताना एक बौद्ध भिक्षू त्यांच्या जवळून जात होते. भिक्षूने त्या गरिबाचं बोलणं ऐकलं आणि त्यांनी विचारले, भंते, काय झालं? तू इतका दुःखी का दिसतोस? काही त्रास आहे का? तेव्हा तो माणूस म्हणाला, गुरुवर, माझ्याकडे पैसे नाहीत. रोज पोटभर जेवण मिळत नाही. माझ्या संसारात कुठलाही आधार नाही. मला सुख हवं आहे. मला अमीर व्हायचं आहे. हे सांगू शकता का की मी लवकरात लवकर कसा श्रीमंत होऊ? मला सर्व काही हवं आहे, काहीही कमी राहू नये. तेव्हा त्या भिक्षूने त्याच्याकडे पाहिलं, शांतपणे बघितलं आणि म्हणाले, भंते, माझ्याबरोबर चल, मी तुला एक गोष्ट दाखवेन. आणि भिक्षू त्या गरिबाला एका अमीर माणसाच्या घरात नेतात. घर पाहून तर तो माणूस दंग झाला. लक्झरी, ऐश्वर्य, सर्व काही. तो उत्साहाने म्हणाला, गुरुवर, एवढे पैसे मिळाले तर मी काय करणार नाही? हे घर किती आनंदीदायी असेल. भिक्षू हसले आणि त्या घराच्या मालकाला पाहत म्हणाले, तुला असं वाटत नाही का की या सर्व ऐशोआरामामुळे मी आनंदी असू शकलो असतो? त्या श्रीमंताने मंद स्वरात उत्तर दिलं, गुरुवर, केवळ पैसा असण्याने सुख येत नाही. मी जन्मत आंधळा आहे. माझ्या आयुष्यातले सगळे आनंद मी पाहू शकत नाही. मला फक्त एक वेळ असलं तरी जग पाहण्याची संधी हवी आहे. मी माझ्या आई वडिलांना, नातेवाईकांना पाहू इच्छितो. त्यासाठी वेगळी माझी सर्व संपत्ती देऊन टाकेल. मी अंधत्वामुळे खूप दुःखी आहे. हे ईश्वर, तू मला आंधळं का बनवलंस? तेव्हा भिक्षू शांत म्हणाले, त्या गरीब माणसाला, तुला एक संधी आहे. जर तू तयार असशील तर तू आपले डोळे देऊन त्या व्यक्तीची सर्व संपत्ती घेऊ शकतोस. त्यानंतर तू अमीर होशील आणि तो व्यक्ती बघू शकेल. गरीब माणूस आश्चर्याने म्हणाला, नाही, मी माझे डोळे देणार नाही. डोळे नसल्याशिवाय श्रीमंतीला काय अर्थ? आणि भिक्षू म्हणाले तेव्हा, ठीक आहे मुला, जर तुला डोळे द्यायचे नसतील तर दुसरा मार्ग आहे. ते त्याला आणखीन एका श्रीमंताच्या घरात नेल्यावर तो गरीब म्हणाला, इथे तर अजून मोठे ऐश्वर आहे. परंतु तो श्रीमंत माणूस दुःखी दिसला. तो बोलला, गुरुवर, हे सगळं पाहूनही मला आनंद नाही, कारण माझे दोन्ही हात काम करत नाही. माझ्या हातांचा त्रास माझे सर्व सुख नष्ट करतो. ही संपत्ती माझ्या कामाची नाही. मला हात पुन्हा मिळाले असते तर. भिक्षूने पुन्हा त्याला संधी दिली. तू तुझे हात देऊन त्याची सर्व संपत्ती घेऊ शकतोस. गरीब म्हणाला, अरे गुरुवर, अपंगपणात मला श्रीमंत होण्याचा काय फायदा? कुणीतरी पूर्णपणे निरोगी आणि श्रीमंत असेल तर मग. भिक्षू तिसऱ्या श्रीमंताच्या वाड्यात त्याला नेतात. इथे सर्व काही होतं, महाल, ऐश्वर, संपत्ती. गरीब म्हणाला, हा तर नक्कीच आनंदी असेल. पण हा श्रीमंत अजूनच वेदनेत होता. तो म्हणाला, गुरुवर, माझ्या आयुष्यात मोठं दुःख आहे. माझी पत्नी माझ्याशी खोटं वागते. ती दुसऱ्याची आहे. ती माझ्यापेक्षा त्याच्याजवळ जास्त आनंद शोधते. ही संपत्ती मला काहीच उपयोगीची नाही. मी इतक्या वेदना अनुभवतोय की मी काय करावे हे कळत नाही. मी आज ठरवले की तिचा आणि तिचा प्रियकर दोघांची हत्या करेन. भिक्षूने त्याला थांबवून विचारलं की आधी एक गोष्ट कर, मला आणि माझ्या भिक्षूंना जेवण दे आणि काही काचेचे तुकडे पण आण. श्रीमंताने जेवण व काचेचे तुकडे आणले. जेवताना भिक्षूंनी त्या काचेचे तुकडे जेवणात मिक्स केले आणि श्रीमंताला बोलले, आता हे खा. श्रीमंत माणूस घाबरला आणि म्हणाला, गुरुवर, हा अन्नात काच आहे. मी का हे असे करेन? मला भयंकर वेदना होतील. कदाचित मी मरण पावेल. तेव्हा भिक्षू हसले आणि म्हणाले, तुला कळलं की अन्नात काच असल्यास वेदना होईल, परंतु जर तू ते काच वेगळं करून खाल्ले असते तर सुरक्षित राहील आणि तुला आनंद देईल. जीवनात जे लोक काचेसारखे आहेत, म्हणजे जे लोक तुझे मन दुखावतात, जर तू त्यांना चिटकून ठेवशील तर ते तुला वेदना देतील. त्यांना वेगळं कर आणि जे तुझ्या सोबत आहेत त्यांच्यावर लक्ष दे. तुझी मुलगी आहे, तिला तुझं प्रेम हवं आहे, तिला तुझी काळजी हवी आहे. हे तुझं कर्तव्य नाही का? श्रीमंताला ते समजलं आणि त्याने अपराधाची भावना सोडली. त्याने भिक्षूचे आभार मानले. भिक्षूंनी गरीबाला विचारले, आता सांग, या तीन श्रीमंताच्या दुःखातला कोणतंही दुःख तुझ्याकडे आहे का?
गरीब म्हणाला, नाही, माझ्याकडे त्यांच्यासारखे दुःख नाही. भिक्षू म्हणाले, अरे मग तू का दुःखी आहेस? कारण तू त्या गोष्टीच्या मागे लागलाय ज्या तुझ्याकडे नाहीत. तू धन पाहतोयस आणि समजतोस की तेच तुला आनंद देतील. पण लक्षात ठेव, जे तुझ्या जवळ आहे त्याचं मूल्य नीट जाणून घे. वर्तमान क्षणाचा आनंद घे, परंतु दुसरीकडे भविष्यासाठी कर्मही कर. परंतु या कामात इतकी चिंता करू नकोस की आत्ताचं सुख गमावशील. आज असलेल्या गोष्टीचा आनंद घे, कारण त्या गोष्टी परत येणार नाहीत. त्या दिवशीपासून गरीब माणसाने हे मनात ठेवलं. तो घरी परतला. तो अमीर नव्हता तरीही तो आनंदी राहत असे, कारण त्याच्या आयुष्यात अशा काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या पैशापेक्षा अधिक मौल्यवान होत्या. त्याचे आरोग्य आणि संपूर्ण शरीर. तर मित्रांनो, आशा करते की ही गोष्ट तुम्हाला सांगितल्यानंतर काहीतरी बदल वाटेल. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करा आणि आपला अनुभव शेअर करा. ही कथा तुमच्या कुटुंबियांना आणि मित्रांना शेअर करा. ज्यांना या विचारांची गरज आहे त्यांनासुद्धा हे जाणून द्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही अजून एके ऑल कंटेंट चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद. नमो बुद्धाय.